मिरज शहरात पारंपरिक शिवजयंतीनिमित्त आम्ही शिवभक्त संघटनेकडून मंगळवारी रात्री भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचे उद्घाटन शिवसेनेचे नेते खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते आम्ही शिवभक्त संघटनेचे संस्थापक आणि शिवसेना शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेनेचे राज्यप्रमुख विकास सूर्यवंशी यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन केले. सोबत हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने, आमदार राजेश क्षीरसागर, सांगली जिल्ह्याचे ग्रामीण जिल्हा प्रमुख आनंदराव पवार, शहर जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे यांच्यासह विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवकालीन मैदानी खेळ आजच्या पिढीला अवगत होणे गरजेचे असल्याचे सांगत राज्यभर शिवकालीन मैदानी खेळासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. तर यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. तर तिथून पुढे खासदार श्रीकांत शिंदे यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची गाठीभेटी घेत विचारपूस करून मिरवणुकीच्या दिशेने निघाले. मिरवणूक स्थळी मिरवणुकीत सामील होऊन उपस्थित शिवप्रेमींना मार्गदर्शन करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या खासदार श्रीकांत शिंदे यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी मोठ्या संख्येने जनसमुदाय, शिवप्रेमी उपस्थित होते. मिरवणुकीत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्री महात्मा बसवेश्वर महाराज, शिवशंकर आणि नावेत बसलेले रामलक्ष्मण, सीता आणि हनुमानाची भव्य मूर्ती या मिरवणुकीचे भव्य आकर्षण होते. तर मनमोहक आतिषबाजी, डीजे आणि लाईट सिस्टीम या मिरवणुकीमध्ये पाहण्यासाठी जनसामान्यांची गर्दी वाढली होती.
शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री महोदय यांच्या कार्यपद्धतीमुळे ज्या प्रकारे मुख्यमंत्री असताना गेल्या 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या योजना आणल्या, तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम शिंदेसाहेबांच्या माध्यमाने झालं, शिवसेनेच्या माध्यमाने झालं. आणि आज त्यांच्या कार्यपद्धतीवरती विश्वास ठेवून रोज शिवसेनेमध्ये वेगवेगळे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी प्रवेश करतात विविध पक्षांचा. काल देखील आपण पाहिलं असेल की मुंबईचे माजी महापौर यांनी देखील शिवसेनेवरती, शिंदेसाहेबांवरती विश्वास ठेवून प्रवेश केला. असे शेकडो हजारो कार्यकर्ते, लोक, नेते रोज प्रवेश करतायत, कारण की एक तळागाळातील लोकांशी जोडलेला एक नेता जो आहे हा महाराष्ट्राला मिळालेला आहे, शिवसेनेला मिळालेला आहे. आज शिवसेनेवरती विश्वास ठेवून शिंदेसाहेब ज्या प्रकारे काम करतात, ज्या प्रकारे अडचणीमध्ये उभे राहतात, आता देखील आपण पाहिलं काही दिवसापूर्वी काश्मीरमध्ये अडकलेले सर्व जे टुरिस्ट होते, महाराष्ट्रातील सगळे पर्यटक होते, त्यांना पुन्हा महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी विविध उपाययोजना ज्या आहेत शिंदेसाहेबांच्या माध्यमांनी केल्या आणि प्रत्येक कार्यकर्त्याच्या मागे उभं राहण्याचं काम शिंदेसाहेब करतायत. लोकांना आता एक वेगळा विश्वास आहे की शिंदेसाहेबांकडे गेलं की आमचं काम जे आहे ते हमखास होणार. एक विश्वास वाटू लागला की एक भक्कमपणे पाठिंबा जो आहे हा शिंदेसाहेबांचा प्रत्येक कार्यकर्त्याच्या मागे असतो. म्हणून विविध संघटनेतील लोकं, पक्षातील लोकं आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. आज विकास देखील आज वेगळ्या पक्षातून शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि आज त्याच्या या कार्यालयाचं उद्घाटन, मला वाटतं शिवकालीन मर्दानी खेळांचं पहिलाच असं एक वेगळं कार्यालय या महाराष्ट्रामध्ये सुरू होत असेल विकास सूर्यवंशीच्या माध्यमाने. त्याचं देखील अभिनंदन करतो, त्याला देखील शुभेच्छा देतो की एक चांगला कार्यकर्ता जो आहे हा शिवसेनेला मिळाला आहे आणि त्याच्या माध्यमाने हे एक इनिशिएटिव्ह या मिरजमध्ये सुरू करण्यात आली, एक सुरुवात करण्यात आली. मला वाटतं ही एक सुरुवात न राहता याची एक चळवळ झाली पाहिजे, मर्दानी खेळांची एक चळवळ, जेणेकरून प्रत्येक शहरामध्ये प्रशिक्षण कशाप्रकारे शालेय विद्यार्थ्यांना देता येईल याच्यासाठी ही विंग जी आहे, ही संघटना जी आहे, ही विकासच्या माध्यमाने काम करेल.
विकास सूर्यवंशी.